उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन I T मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन I T म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
आदिवासी भागातील संघर्ष, नक्षलवाद आणि एका वडील मुलीच्या नात्याची हृदयस्पर्शी कहाणी सांगणारा आगामी मराठी चित्रपट अरण्य कोल्हापूरमध्ये आपल्या प्रमोशनसाठी दाखल झाला आहे. अमोल दिगंबर करंबे लिखित दिग्दर्शित हा चित्रपट सामाजिक संदेश देतानाच प्रेक्षकांना भावनिक प्रवास घडवून आणतो. अरण्याचे निर्माते शरद पाटील आणि अंजली पाटील असून एस एस स्टुडिओज व एक्स पी ओ प्रस्तुत अधिक फिल्मच्या सहकार्याने हा चित्रपट प्रेक्षकांसमोर येत आहे. चित्रपटात प्रमुख भूमिकेत हार्दिक जोशी झळकत असून त्याच्यासोबत वीणा जगताप, चेतन चावडा, अमोल खापरे, सुरेश विश्वकर्मा, विजय निकम आणि रितिका पाटील यांच्या दमदार भूमिका प्रेक्षकांच्या मनाला भिडतील. चित्रपटाचे पोस्टर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नुकतेच प्रकाशित झाले असून राज्यभर या चित्रपटाची मोठी चर्चा सुरू आहे. कोल्हापूर रसिकांना हा चित्रपट आपल्या जवळचा वाटेल, कारण तो संघर्षाची गोष्ट नसून नात्यांची आणि बदलत्या समाजाची कहाणी आहे. अरण्याच्या निमित्ताने वन तिकीट वन झाड हा उपक्रम राबविण्यात येत आहे. प्रेक्षकांनी या चित्रपटाचे प्रत्येक तिकीट खरेदी केल्यावर एक झाड लावण्याची जबाबदारी चित्रपट टीम घेणार आहे. पर्यावरण संवर्धनासोबतच सामाजिक बांधिलकी जपण्याचा हा अनोखा उपक्रम कोल्हापूरमध्ये विशेष दखल करणारा ठरेल. अरण्य एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. news aakhadaसाठी विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.